शेतकरी बंधूंनो नमस्कार. महात्मा फुले कृषी विद्यापीठांतर्गत कृषी विज्ञान केंद्र मोहोळ आणि आत्मा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी विज्ञान केंद्र मोहोळ येथे शाश्वत शेळीपालन या 4 दिवसीय प्रशिक्षणाचं आयोजन दिनांक 28 जानेवारी ते 31 जानेवारी या कालावधीमध्ये करण्यात आलेलं आहे. या शाश्वत शेळीपालन या प्रशिक्षणामध्ये जे काही सर्वसामान्य शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना शेळीपालन हा व्यवसाय शाश्वत स्वरूपात करण्याकरिता ज्या काही जातीला ची निवड करणं असेल, त्याचबरोबर शेळीपालनामध्ये जे काही करडांची निगा असेल, शेळ्यांची निगा असेल, त्याच्यामधला आहार व्यवस्थापन असेल, या ज्या काही बाबी आहेत या शास्त्रोक्त पद्धतीने जर केल्या तर निश्चितपणे पिल्लांची मरतूक कमी होऊन शेळ्यांमध्ये अधिकाधिक नफा मिळवण्याकरिता त्याचा अर्थकारण काय असावं, खर्च आणि नफा याचा ताळमेळ कसा घालावा, याकरिता काही घरगुती उपाय जर शेतकऱ्यांनी शेळीपालन या व्यवसायामध्ये जर याचा काटेकोरपणे वापर केला तर त्याची शाश्वत होण्याची शक्यता वाढते. याकरिता या 4 दिवसामध्ये शेतकऱ्यांना शेळ्यांचं आहार व्यवस्थापन असेल, प्रजनन व्यवस्थापन असेल, शेळीपालनाच्या ज्या काही शेतकऱ्याच्या कॅपॅसिटीनुसार वेगवेगळ्या पद्धतीचा अवलंब कसा केला पाहिजे जेणेकरून हे फायदेशीर होईल, त्याचबरोबर शेळ्यांना होणारे विविध आजार असतील, जंत असतील, या जंताचं निर्मूलन वेळापत्रक काय असावं, काय कसं असेल, त्याचा वापर कसा केला पाहिजे, कोणकोणती औषधं शेळीपालकाने आपल्याकडे ठेवली पाहिजे, या सर्व बाबींचा विचार या 4 दिवसामध्ये केला जाणार आहे. त्याचबरोबर फक्त हे थेरॉटिकल किंवा आपण फक्त थिअरीच क्लासमध्ये घेणार नाही आहोत, तर एक दिवस या शेतकऱ्यांची व्हिजिट, जो शेतकरी यशस्वीपणे शेळीपालन करत आहे अशा शेतकऱ्याकडे याची भेट दिली जाणार आहेत आणि त्यातून शेतकऱ्याचा अनुभवसुद्धा या शेळीपालनामधला घेऊन त्यातून एक शाश्वत शेळीपालन हे जे काही प्रशिक्षण घेणारे शेतकरी आहेत ते त्यांच्या घरी चालू करतील अशी अपेक्षा या प्रशिक्षणातून आहे. तर मी सर्व शेतकरी बंधूंना आवाहन करतो की तुम्ही या प्रशिक्षणामध्ये भाग घेऊन निश्चितपणे आपला जो व्यवसाय आहे तो अधिक शाश्वत करून एक शेतीला जोडधंदा म्हणून एक फायदेशीर व्यवसाय इथून भविष्यात करावा, एवढंच मी आवाहन या कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने करतो.